नमस्कार, Monika's Corner marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज होता माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आणि मी बनवली होती त्यांची सगळ्यात आवडीची डिश, ती म्हणजे छोले आणि भटुरे. तुम्ही इथं बघू शकता आपले भटुरे अगदी फुग्यासारखे मस्त फुलून तयार आहेत. मध्ये एकदम सुंदर जाळी आलेली आहे. ईस्ट न वापरता अगदी घरच्या कमीत कमी साहित्यात हे भटुरे मी बनवले आहेत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी फुग्यासारखे फुगून तयार होतात. तर आज आपण बघणार आहोत छान मस्त रंगाचे असे छोले आणि फुगणारे भटुरे कसे बनवतात त्याची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा थाळी बनवायला जाताना भटुऱ्याचं पीठ मळून ठेवायचं. 2 वाटी मैदा, पाव वाटी रवा, 1 चमचा पिठी साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा मीठ, पाव वाटी आंबट दही आणि 0.75 कप इथं मी घेतलेलं आहे पाणी. हे जे मी प्रमाण सांगितलं हे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिहून देते. हे परफेक्ट भटुरे बनवण्याचं प्रमाण आहे. कसेही तुम्ही बनवले तरी या प्रमाणात जर तुम्ही साहित्य वापरलं तर बिलकुल ते चुकत नाहीत किंवा बिघडत नाहीत. अगदी खूप वेळ ते फुगलेले राहतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, रवा एकदम बारीक वापरायचा. मोठा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि पीठ पाण्यासोबत फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे असतं मस्त, जसं आपण धुणं धुतो त्या प्रकारे याला आपटून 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 घ्यायचं आहे. यामध्ये लवचिकपणा आला पाहिजे तरच आपले भटुरे जे आहेत ते छान बनतात. या प्रकारे तुम्ही बघू शकता. जर पीठ तुमच्या हाताला किंवा ताटाला चिकटत असेल तर तेल लावून घ्यायचं हाताला आणि ताटाला. मस्त याला या प्रकारे 6 ते 7 मिनिटासाठी आपटून घ्यायचं. या लवचिकपणामुळे का होतं, नंतर आपले भटुरे बनवताना बिलकुल बेलण्याला किंवा हाताला चिकटत नाहीत. हे पीठ कमीत कमी अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर मी इथं घेतलेले आहेत काबुली चणे, जे मी रात्री भिजवले होते. काबुली चणे कमीत कमी 5 ते 6 तास तरी पाण्यात भिजले पाहिजे तरच ते छान बनतात. भिजवलेल्या पाण्यातून काढून त्यांना घालायचं कुकरमध्ये. त्यानंतर ह्याला परफेक्ट काळा किंवा तपकिरी रंग आणण्यासाठी मी इथं घातलेलं आहे एका छोट्याशा पातेल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळे मिरे, विलायची आणि 1 चमचा आपली जी चहाची पत्ती आहे ती. हे पाणी छान चहाच्या पत्तीचा रंग उतरेपर्यंत उकळून घ्यायचं आणि हे उकळलेलं पाणी आपल्या छोल्यामध्ये किंवा काबुली चण्यामध्ये घालायचं. यामुळे याला अगदी सुरेख रंग येतो आणि सगळ्या मसाल्यांमुळे फ्लेवर खूप छान येतो. जेवढे काबुली चणे आहेत त्याच्या डबल पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालून मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या. वाढदिवस आहे त्याच्यामुळे काहीतरी गोड तर झालंच पाहिजे. मी इथं बनवत आहे झटपट बनणारी आपली साधी सोपी रव्याची खीर. 2 चमचे पोह्याच्या चमच्याने मी हे प्रमाण सांगते. 2 चमचे बारीक रवा घेतलाय, 1 चमचा तुपात रवा हलकासा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग बिलकुल बदलला नाही पाहिजे, नाहीतर खिरीमध्ये तुम्हाला ते चव करपट लागते. या प्रकारे फक्त सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर पातेल्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, आवडीचे ड्रायफ्रूट्स बारीक चिरून घालायचे. मी इथं काजू, बदाम, मनुके, चारोळे आणि पिस्ता घातलेला आहे.
ड्रायफ्रूट्स छान भाजून झाल्यानंतर 2 वाट्या मी इथं दूध घातलेलं आहे. 2 पोह्याचे चमचे जे आहेत आपले त्या रव्यासाठी मी नेहमी 2 वाटी दूध घालते आणि 6 चमचे साखर, हे माझं ठरलेलं प्रमाण आहे. त्यानंतर भाजलेला रवा आणि मी इथं साखर वापरलेली आहे. या प्रमाणाने अगदी अचूक आणि मीडियम प्रमाणात घट्ट अशी खीर बनवून तयार होते. खिरीला 5 ते 6 मिनिटं उकळू द्यायचं. तोपर्यंत मी इथं जे आपले काबुली चण्याची ग्रेव्ही आहे त्याच्यासाठी 2 मोठे कांदे मोठाड चिरून, 3 ते 4 हिरवी मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्यांची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. खीर उकळून तयार आहे. थोडीशी थंड झाली की हिला एकदम घट्टसर अशी बनते. या प्रकारे खीर साधी सोपी, तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. त्यानंतर कढईमध्ये घालायचं 2 चमचे तेल. तेलामध्ये घालायची आपण जी कांद्या आणि हिरवी मिरची जी अद्रकची पेस्ट बनवली आहे ती, आणि इथं बिलकुल गडबड करायची नाही. ही पेस्ट 6 ते 7 मिनटं मीडियम गॅसवर छान परतून घ्यायची. यामुळेच भाजीला छान चव येते. ही जर व्यवस्थित परतली गेली नाही तर भाजी कच्ची लागू शकते. आपले छोलेसुद्धा मस्त शिजून तयार आहेत. आता यामध्ये घातले आहे मी कश्मीरी लाल मिरची पावडर 1 मोठा चमचा, 1 चमचा साधारणतः मी घातलेला आहे छोले मसाला, कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. हे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि करपू नयेत म्हणून छोलेमध्ये शिजलेलं जे पाणी आहे ते पाणी या ग्रेव्हीमध्ये घालायचं किंवा साधं पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही. छान हे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मोठ्या टमाट्याची मी इथं पेस्ट घातलेली आहे. टमाट्याची ग्रेव्हीसुद्धा तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण जे शिजवलेले छोले आहेत ते यामध्ये घालायचे. जेवढे छोले आहेत तेवढं डबल पाणी जर तुम्ही वापरलं तर हे परफेक्ट कन्सिस्टन्सी ही बनते. तुम्हाला जर घट्ट वाटलं तर तुम्ही थोडं आणखी पाणी घालू शकता आणि 10 मिनटं छोले उकळून घ्यायचे. त्याची चव आणखी एक स्टेज वाढवण्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप, जिरं, मोहरी, छोले मसाला, लाल तिखट आणि 1 मोठा चमचा कसुरी मेथी घालायची. यामध्ये मी एक गोष्ट विसरले होते, ती म्हणजे अद्रक उभ्या उभ्या तुकड्यामध्ये कट केलेली, ती नंतर मी भाजून टाकली. हे सर्व मिश्रणाची फोडणी वरून आपल्या छोलेवर टाकायची. अगदी अप्रतिम चव लागते. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, परफेक्ट छोलेची भाजी रंग सुरेख असलेली बनवून तयार होते. त्यानंतर आपलं हे भटुऱ्याचं जे पीठ आहे ते बनवून तयार आहे. भटुरे बनवताना जी चूक करायची नाही ती मी आधी सांगते. आपण जो पिठाचा गोळा घेतला आहे तो जर तुम्ही तशीच साधी गोळी बनवून घेतला आणि नॉर्मल लाटून जर तेलात सोडला तर भटुरे बिलकुल फुगत नाहीत. याला एकदम व्यवस्थित गोल गोळी करून सील करून झाली पाहिजे. दुसरी चूक म्हणजे भटुरे लाटताना एकदम जास्त पीठ लावायचं नाही आणि ते एकदम पातळ करायचे नाहीत. मीडियम जाडीचे भटुरे झाले पाहिजे, जशी आपली पुरी असते त्या प्रकारे, तरच ते अगदी परफेक्ट बनून तयार होतात. त्यामुळे भटुऱ्याचं या प्रकारे पीठ घ्यायचं आणि या प्रकारे सील करायचं. कुठेही त्याला कडा त्याचे चिरलेला नसल्या पाहिजेत, नाही तर भटुरा आपला बिलकुल फुगत नाही. या प्रकारे सील करून घ्यायचं, याला वरून थोडंसं पीठ लावायचं. होईल तेवढा कमीत कमी मैदा वापरण्याचा प्रयत्न करायचा. मैदा जर तुम्ही जास्त वापरला तर भटुरे कडक बनतात आणि शक्यतो या पिठामध्ये मैदा वापरला जात नाही.
तेल लावून किंवा बेलण्याला आणि हाताला तेल लावूनच भटुरे लाटले जातात, त्याही पद्धतीने तुम्ही लाटू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर तुम्ही मैदा थोडासा लावून लाटू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एकदम हाय फ्लेम, तेल अगदी कडकडीत गरम असतानाच भटुरे त्यामध्ये सोडायचे. कमी तेलामध्ये तुम्ही जर सोडले तर तेल पितात किंवा व्यवस्थित फुगत नाहीत. या प्रकारे जर तुम्ही बनवले तर अगदी परफेक्ट भटुरे बनवून तयार होतात. या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. मस्त आपले ब्राऊन रंगाचे छान असे छोले बनवून तयार आहेत. सोबतच आपली रव्याची खीर, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता एकदम छान बनवून तयारी झालेली आहे आणि छान आपले टम्म फुगलेले असे भटुरे. ही अशी मस्त वाढलेली प्लेट समोर आल्यावर अगदी मन आपलं खाल्ल्याशिवाय राहवत नाही. इतके सुंदर हे छोले भटुरे बनवून तयार झाले होते. तुम्ही बघू शकता आपले जे भटुरे आहेत ते मधून किती सुंदर याला जाळी आलेली आहे आणि याची जी जाडी आहे पुरीची, ती आपली जशी पुरी आहे तेवढीच ठेवायची, खूप जास्त पातळ भटुरे लाटायचे नाहीत. तुम्ही बघू शकता किती सुंदर सोनेरी रंगाने हे मस्त बनलेले आहेत. इथं आमच्या छोट्या बाळाला पटकन ही छोले भटुरेची पुरी खायची होती, त्यामुळे तो मध्ये मध्ये करत होता. एकदा या प्रकारे माझ्या पद्धतीने छोले आणि भटुरे ट्राय करून नक्की बघा, सणावारामध्ये तुम्हाला आवडतील. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.